या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील नांदणी येथील श्री जिनसेन भट्टारक मठातील माधुरी हत्तीन परत मठात यावी यासाठी राधानगरीतील सकल जैन समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला.
कोल्हापुरातील नांदणी येथील श्री जिनसेन भट्टारक मठातील माधुरी हत्तीन परत मठात यावी यासाठी राधानगरीतील सकल जैन समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. या पार्श्वभूमीवर सरकारने हस्तक्षेप करून हत्तीनीला श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणी परत आणावे या अशा मागणीचे निवेदन राधानगरीचे नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटलं आहे की माधुरी हत्तीनीला आधारित चुकीच्या माहितीच्या आधारावर तसेच पेटा या संस्थेच्या अहवालावर गुजरातमधील अंबानी समूहाच्या वनतारा येथे स्थलांतरित करण्यात आले. सरकार आणि न्यायालयाने मठाच्या भूमिकेची, परंपरेची व माधुरीशी असलेल्या जनतेची भावनिक नात्याची पूर्ण कल्पना घेतली नसल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले. सरकारने हस्तक्षेप करून हत्तीनीला श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणी परत आणावे अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. या मूक मोर्चामध्ये दत्तात्रय निले, राजेंद्र मुधाळे, महेश निले, प्रकाश बोंबाडे, चंद्रकांत वजुळे, सतीश फणसे, सुनील सांगावकर, भरत निले, उदय उपाध्ये, राकेश किले, सुयोग बोंबाडे व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.